आपलं बोलायचं नाताभाऊंनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे या ठिकाणी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या आता शेतकरी काय शहरी भागात असतात ग्रामीण का भागात असतात पंचेचाळीस हजार कोटी रुपये आपण खर्च केले त्याच्यावर सिंचन प्रकल्प सिंचन प्रकल्प जळगावला काय उत्तर महाराष्ट्राला वगळणार आहे मी अनारपार घेतला आहे आणि नाताबाऊ कर्जमाफीच मी मगाशी पहिल्या भाषणात पहिल्याच काय म्हणालो ज्या आम्ही योजना जाहीर केल्या जो विश्व जो आम्ही वचननामा केलेला आहे तो पूर्ण करणार मग आलं आणि कधी करणार म्हणजे करणार ना आता आपल्या बघा लाडकी बहीण योजना चालू आहे बंद केली का तशी आर्थिक ताकद वाढेल तसेच पैसे वाढतील शेतकऱ्यांना जे कर्जमाफीचा विषय आहे तो देखील मी असं म्हणालो मी प्रिंटिंग मिस्टेक नाही करणार आमचं सरकार बिलकुल देणार आणि म्हणून आपल्याला आपण ते सोनावण्याचा काय विषय आपण सांगितला तो सोनावण्याच्या बाबतीमध्ये मी पर्सनली लक्ष घालतो सोनावण्याच्या मग त्याचा नाता भाऊ मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालतो आणि तो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करतो आणि तुम्ही आदिवासी विकास विभागाने शासकीय आश्रमशाही विद्यार्थ्याला गणवेश वग हे केलं आहे त्याच्या बाबतीमध्ये दे देखील उत्तर माझ्याकडे आहे यामध्ये आपण ग्रामीण भागाचा विषय जो काढलेला आहे ग्रामीण भाग आणि शहरी भाग यामध्ये आम्ही कधी सरकार दुजाभाव करणार नाही कारण ग्रामीण भागातले आमदार शहरी भागापेक्षा जास्ती आहेत त्यामुळे ग्रामीण भागावर दुर्लक्ष सरकार बिलकुल करणार नाही याचा विश्वास आपण ठेवा अंबादासजी तुम्ही म्हणालात की मगाशी कुठलं ते रूपटॉप हॉटेल आणि त्याच्यामध्ये काही प्रश्न टाकले होते एक्साईजचे ते सगळं उत्तर आहे माझ्याकडे एकदम ते तुम्हाला मी पाठवतो हो सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण या ठिकाणी गुन्हा अन्वेषण विभागाकडे सो चौकशी सोपवलेली आहे आंदोलकांवर जास्तीच्या बळाचा वापर केल्यावर एक पोलीस उपनिरीक्षक निलंबित झाला आहे तीन पोलीस अंमलदारांनी निलंबित केलेला आहे त्यांची विभागीय चौकशी सुरू आहे आणि जे कोणी अंतिम चौकशी दोषी आढळतील त्यांना सोडणार नाही अजून काय तुम्हाला पाहिजे हां काय करायचं भगवती हॉस्पिटल काही लोक माझ्याकडे आले म्हणाले आम्हाला औषधाचा प्रॉब्लेम आहे औषध खरेदी करताना आम्हाला आमच्याकडे पैसे नाहीत तर आपण त्याच्यावर पण झिरो प्रिस्क्रिप्शन योजना औषधं मोफत मिळाली पाहिजे असा देखील निर्णय घेतलाय आपण त्याची देखील अंमलबाजवणी त्याच्या अंमलबाजवणी होईल बाळासाहेब हो ठाकरे आपला दवाखाना आरोग्याचा आपण केला आणि यामध्ये संपूर्ण शहरात राज्यामध्ये ग्रामीण भागामध्ये बाळासाहेब भागा ठाकरे आपला दवाखाना नाताभाऊ केला पण आणि म्हणून दीड लाखाची ग्रामीण भागाची म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांना सगळ्यात लोकांना एकही माणूस सुटणार नाही दीड लाखाची योजना महात्मा ज्योतिबा फुले पाच लाख आपण केली त्याच्यात क्रायटेरिया वगैरे काहीच ठेवला नाही जेवढी जनता ना त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे आणि त्यामुळे आरोग्य शिक्षण इथं शिक्षण मॉडेल स्कूल आपण त्याच्यावर करतो आहे स्मार्ट पी एच सी करतोय सरकार खूप काम करत आहे एकदा दादाजी ते नाशिकच्या हिवाळी शाळेत घेऊन जा त्या हिवाळी शाळेमध्ये जिल्हा परिषदची शाळा आहे आदिवासी शिक्षक किशोर गावित नावाचा शिक्षक आणि केशव गावित आणि तो तिथं ती मुलं नाताबाऊ दोन्ही दोन्ही हाताने लिहितात एकाच वेळेस एका हाताने मराठी एका हाताने इंग्लिश अजय तेहतीस तेराशे तीस पर्यंत पाळे वाचतात एक ते शंभर कलम जे आहेत शिक्षकांजी तोंड पाठ आहेत त्यांच्या कोण जिल्हा परिषदची शाळे त्यामुळे यामध्ये आपल्याला या शाळेला आपण प्रोत्साहन देतोय शाळेच्या शिक्षणाचा दर्जा वाढवतोय ग्रामीण भागातल्या आश्रम शाळा आहेत जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्यांचा शैक्षणिक जो दर्जा आहे तो उंचावण्याचं काम करतोय आणि म्हणून दादाजी भुसे तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे तुम्ही हे सगळे असे म्हणजे डेडिकेटेड डिवोशन आणि अरे बाबा शशिकांतजी ते आता एकदम घुस त्यांना सांगितलंय पूर्ण त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह व्हा आम्हाला एकदम डेडिकेशन डिवोशन पाहिजे आणि ते जे शिक्षक आहेत गावीत सारखे असे गावीत सारखे हजार लोकांची टीम ते बनवत आहेत ते इत हा ॲडॉल बँक आणि मग ते प्र शिक्षकांना देखील त्याला ट्रेनिंग देणार गोगावलेंचा तुम्हाला कोण गो, गोगावले भरत गोगावल यांच्याकडे रोजगार हमी योजना फलोत्पादन आहे तुम्हाला तुम्ही सगळे पंचवीस पंधरा पंचवीस पंधराच्या च्या मागे लागता अरे त्यांच्याकडे एवढ्या योजना आहेत पानंद रस्ते अंतर्गत रस्ते विहिरी आणि असे तळे दोनशे चौदा माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे त्याचे कांगोरे हे सर्व लोकांसमोर आले पाहिजे